हाय, मी अपेक्षा. तर सर्वांना गुड मॉर्निंग. इकडं मॅच चालू होती स्वयंपाकाची तयारी. सकाळी मी भाजी बनवते किंवा मम्मी पण बनवते, दोघी पण स्वयंपाक बनवतो आम्ही. आणि चपात्या आहे ना मम्मीच बनवती. तर मी ना आता मस्त काळ्या वांग्याची भाजी बनवत होते, मग मम्मी चपात्या बनवणार होती. आणि मला क्लासेसविषयी ना खूप सारे कमेंट आहे. तर आता आहे ना जे शिवण क्लास आहे ते बंदच केले, कारण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मी का बरं बंद केले ते. मम्मी बसली आता ब्लाऊज शिवायला आवरून. हे दोन शिवायचे एकत्र त्यांनी कटिंग करून दिले ब्लाऊज. आता हा किती राहिला, थोडाच राहिला वाटतं, कालचा राहिलेला होता ना थोडासा.
हम्म, काल हम्म, कालचे ते आले पाहुणे तेव्हा दिलं ठेवून.
आता हा झाला का मग हे दोन मी हुकान ते लावणार आहे, हुकान ते लावते ना मी.
व्हाईट शिवते आधी. हम्म. हा शिवते ना सगळे. दोरा होता ना तू पाहिला काल रे नवाचे तुला.
हा आहे मी परत बॉक्समध्ये ठेवून.
ऐक ना, ते पॅटर्न कचरे त्यांनी इथंच ठेवलं बरं का, हरून जाईन आपल्या इथून.
बॉबिन कोणते ग कोण?
ते तो काय तो पॅटर्न त्या मशीनचं आपल्या इथं हरून जाईन ते.
अजून किती ब्लाऊज आहे ग शिवायला?
भरपूर आहे, कापले की नाही काय नाही कचरे ते.
नाही आता कापलेले म्हणते, हे दोनच कापले.
हे दोन आहे कापेल, पण कचरे जाईन का दिले वहिनींचे, शीतल वहिनींचे ते तसेच आहे अजून ना.
हा
किती ते पूजाचा आहे.
हा ते तीन चार आहे.
वय घुमरे बाईचा फोन आलता काल पाहिलं
माझं ना थोडंसं ब्लाऊजचं काम राहिलेलं होतं, तर मी ते करत होते. आणि काकीचा पण फोन चालू होता, फोनवर पण बोलत होते. आणि तुम्ही जर मागचे व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की बघा, क्लासेस का बरं बंद केले पार्लरचे पण आणि शिवणचे पण. आणि पार्लरचे बेसिकचे चालू आहे, फक्त ॲडव्हान्सचे क्लासेस आणि ते बंद केले. आणि जे बेसिकचे ना त्याची फी तीन हजार आहे. आणि सरकारी क्लासेस ते जर करायचे असेल कोणाला तर ना नक्की इंस्टाग्रामला कॉन्टॅक्ट करा, रील्समध्ये तिथे नंबर आहे आपला व्हॉट्सअपचा. तर करायचा असेल क्लास तर व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकता. तर त्या क्लासमध्ये तुम्हाला सर्टिफिकेट परत सामान पण भेटणार आहे, अकरा वस्तू पार्लरच्या. तर नक्की कॉन्टॅक्ट करा. मम्मी बसली आता दुसरा ब्लाऊज शिवायला. हरतालिकेचा आहे वाटतं हा ब्लाऊज.
हम्म.
अर्जंट नाही ना?
हा द्यायचं आहे ना, कधी हरतालिका?
कधी काय माहिती, उद्याच आहे वाटतं, उद्या येणार आहे त्या घ्यायला.
उद्याच आहे. हा द्यायचं आहे. आजच येणार ते घ्यायला. आजच
नाही ना, उद्या सकाळी येणार आहे वाटतं. कलर किती छान दिसतोय फ्रेश.
मी म्हणलं ना मोबाईलमध्ये याच्यात व्हिडिओमध्ये कलर लय सुंदर दिसत.
मी साडीला फॉल लावून ठेवलाय.
हां ते कलकरचं काम करायचं त्याच्यात. दुसरा ब्लाऊज आहे आता हा, अजून एक ते खाली
व्हाईट लेस आहे का आपल्याकडं?
भरपूर व्हाईट लेस आपल्याकडे.
हम्म.
छान आहे ना दीदी, फुलं किती मस्त दिसते पाय ना.
किती भारी दिसतंय.
साडी पण छान आहे कॉटनची मस्त, किंमत पण काही नाही साडीची, छान आहे एकदम.
पंचकोनी गळा, पंचकोनी पाय ना आता लय छान होईल बरं का दीदी. उलटं केलं लय भारी दिसत नाही, कारण फुलं खूप छान त्याच्यात, त्या फुलांमुळेच शो आला तो.
हम्म. आपल्याला थोडं पार्लर आवरायचं आहे बरं का मम्मी.
तू आवरलं ना सकाळी?
मी फक्त ते बेसिंग आणि ते घासून काढलं.
हा का, तू काहीतरी करत होती म्हणून.
ते फेशियल किट आणि ते आवरायचे.
हा ते लावायचे आता, पण तो ब्लाऊज पण अर्जंट आहे का तो संध्याकाळी शिव मग?
हम्म.
तो संध्याकाळी शिव. असं वाटतं बसेल होतं घ्यावं शिवून, पण लय मानायला कळ लागेल माझ्या आता. बळच शिवते आता.
मी शिव का?
नको बाई, किती स्पीड आहे त्या मशीनला. माझं काल पाहिलं ना कसं एवढं हे तरी बोटाला सुई लागली. दुखत बरं का तिथे ते काम करताना, भांडे घासताना, असा कपडा पकडताना दुखत ते.
हम्म. मला व्हिडिओ एडिटिंग बाकी आहे अजून.
कालच्या व्हिडिओची
हम्म. आज आपण तेवढं सगळं पार्लर आवरून घेऊ, कारण आता सीझन चालू होईल.
बापो कोणती लेस लावू ग दीदी?
व्हाईट सिम्पलच लाव. एक काठ काठ आहे तशी काठासारखी.
सिम्पल मग याच्यात नसेल, काटासारखी आहे ना ती तिकडेची. हां एकदम परफेक्ट मॅचिंग आहे.
हा तीच लाव. हम्म.
दे बरं माझ्या हातात तिकडून.
ती साईड देऊ का लगेच? नॉड लावायची असेल ना आधी.
चांगलं आहे ते अजून.
ह्याच्यात नाहीच आहे.
काय हम्म नाही पाय ना, मग एक फेशियल होईन अजून.
राहिले.
तीन चार तर होत्या, तीन आता उभं आहे.
कसं आहे ग? ते पुसून काढ ते ते दे टाकून संपलंच आहे.
हम्म
संपलंय.
संपलं एक गोल्डचं.
एक गोल्डचं आहे ना, एक इथे.
हम्म एक गोल्डचं पॅक आहे, पॅक आहे अजून.
हे लोटसचं अजून फोडलं पण नाही.
हम्म ते आता जाईन ना ब्राईडला दीदी, आता ब्राईडला येतील ना.
तर ते पण दे टाकून.
चलो एक्सपायर माल इधर
ते ऑफरमध्ये भेट भेटेल वाटतं.
नाही भेटेल ऑफरमध्ये. अडीच हजाराचं होतं.
ते भारी.
त्याचा वास नाही येत वरून.
वरून कसं आहे तेवढं काढून घे सगळं. ते दोन्ही पण काचा मोकळ्या करू. ते हारण ते ठेवावं लागते व्यवस्थित सेट.
हे फोडलेलं आहे का नाही?
नाही नाही फोडेल नाही काहीच. आता ह्या सीझनला एकच राहील ना त्याच्यात Facial kit.
काय? हा किती होते? हम्म. ही बॉटल ठेवायची ना,
नको दे भंगार मध्ये.
देऊ टाकून.
सगळं एका जागी ठेवू इथं खाली.
हा स्प्रे नाही लागत का?
काही कामाचं आहे?
कुठं टाकू? डस्टबिनमध्ये टाकू.
नाही नाही डस्टबिनमध्ये भंगारमध्ये गोणी एक गोणीत भरून सगळं.
हे पुसून घेते ना आपलं कॅलेंडर.
हम्म. ते ट्रॉफ्या.
चढते मी वरती. हे इयर ब्रश मम्मी ठेवून द्यावं लागेल खाली कप्प्यात.
हम्म. <coughs> ट्रॉफ्या खालच्या काचीवर ठेवल्या तर.
हां
आणि वरच्या याला पण जाळे झाले दीदी, ते वर माळ्याला.
कोणत्या? डायरेक्ट वरती ना तो झाडू आण ना मोठा.
हम्म. जाळे झाले पुसायचे.
हम्म. तू माझ्याकडे एवढं पुसून दे फक्त.
हम्म. तुला वर कॉटनचा कपडा लागन ते पुसायला बरं का.
आहे नाही काय
ते कोलीन कुठे आहे?
ते ते तिथे तिकडचं काढता येईन का तुला?
नाही नाही. तूच स्टूल मध्यभागी घ्यायला. हां स्टूल तिरका नको हे करू बरं का दीदी.
ते ट्रॉली मग तिकडे सर.
तू इकडे घेतो स्टूल.
आधी एवढं तर पुसून घेते या साईडचं.
त्यांनी पुसू राहिली का ग दीदी?
इथं काहीतरी मारवलं पाणी ट्रॉलीतच पडन सगळं. ब्रॉच नवीन का ते बॅगमध्ये बघ ना, या हेअरस्टाईलच्या साईडच्या कप्प्यात बॅगच्या असं वाटतं मला आहे.
ती बॅग नेलती का आपण कशाला दीदी?
नाही मी ठेवेल ठेवलं असलं तर बघते ना. त्याच्यामध्ये हा आहे. मला असं वाटलंच होतं.
मला आठवतच नव्हते ते कुठं ठेवले ते ठेवले.
हार कशाला ठेवते त्याच्यामध्ये?
मला हेच थोडे छान नाही वाटत, हाच नाही वाटत छान का छान आहे तो.
ते का हार कशाला ठेवते?
हे खराब हार नाही का तो, त्याला हे करायचं आपल्याला.
आमचं इथलं झालं आवरून, परत तिथलं इथलं सगळ्या काची पण पुसून काढल्या. आता उद्या नाही तर परवा पाय आहे तशीच धूळ होणार आणि ते जाळे लागणार आहे लगेच.
धूळ मग धूळ होतीच, धूळ होतीच, धूळ खूप जाते. या बाय हां एकच अंगठी आहे त्याच्यात.
हम्म.
हां आणि ना तुझं हे दे ना मला दीदी, तू चौकोनी बॉक्स दे ना मला तो पिनांचा वरचा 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 वरचा.
इकडे ना एक्स्ट्राचं काढून टाकलंय. कोणतं?
हा हे राहू दे मेकअपच्या बॅग.
अंगठे हे मला काढून ठेवावं लागते.
धर.
तू अशीच हरवून टाकी ती. हरवायला तर लई एक नंबर आहे वस्तू. तिकडे.
आता हे सगळे ना डस्टबिनमध्ये टाकलं, घंटा गाडी आली का लगेच टाकून द्यायचं.
हम्म. त्याच्यात नथी बरं का बाई, छान छान आहे बाई, किती सुंदर नथी बाई याच्यात.
हम्म. दोरे सुई पण त्याच्यात.
ही मंडोळी काढून टाकते ना त्याच्यातून.
वरती आयशॅडो पॅलेट आहे ते पण आहे ना ठेवून दे तिथं खाली.
हम्म. इथं खाली तर जागाच नाही आता, पॅक झाली.
खालच्या साईडला असं ना.
नाही जागा नाही कुठंच.
तिकडं आई एक काच रिकामी झाली. ती काच ती काच पाय ना उद्यापर्यंत सगळी भरून जाईल.
हा मग त्याच्यावर ठेव ना मेकअपचे काही प्रोडक्ट
ती मंडोळी लय छान आहे बरं का.
नाही भरले. हा ना तीच ठेवती गुतली ती. ऐक ना, कशात ठेवती ही? तिला आहे ना एक कॅरी बॅग घ्यावं लागेल मस्त.
त्या काय ती आहे ना त्या साईडने.
हा इथे सापडली ना ती अशी चैनीची नाही का दीदी?
हम्म.
आणि आपले मेकअप त्याच्यातच ठेवू लागत कधी पण कडाच्या कप्प्यात त्याच्यात. आणि नथींची पण बॅगमध्येच त्या. आणि मी एका बरं खाली घेत नाही ना.
हम्म. आवरलं का इकडचं?
हे पाय ना पिना पाय.
नाही हा कप्पा झाला का आवरून?
हा कप्पा झाला ना आवरून इकडचा.
ते पिना याच्यात टाक. हम्म. एवढं कॅरेट भरून गेलं रिकामी फेशियल किट नेमते.
या सीझनचं नवीन माल घेतला तो लावला आता.
हम्म. संपलेलं ते काढलेलंच नव्हतं आपण.
ही ब्लॅक नेल पेंट चांगली का खराब बाई?
काय माहित पाय ना खोलून.
परा
तिची झोप मोडून दिली ना.
अ पाहून घे काय काय, पाहून घे काय काय.
नको ना ग. दे तिला भंगारमध्ये.
ए
दिसला बाई दोऱ्याचा रिळा आता.
हे चांगली नेल पेंट ब्लॅक.
हम्म. राहू दे मग.
काय ग बाई पिपणी माझी ती खूप करते. हे देऊ फेस वॉश फेकून हे देऊ.
हा दे टाकून. काय
हे काय
क्लिन्झिंग आसन.
जाऊ दे ते पोरींला एखादी फोडेल नाही अजून, एखादी लागत असली देऊन टाकाव प्रॅक्टिसला.
हम्म. चांगलं आहे ते. त्या व्हाईट कलरच्या ट्रॉलीमध्ये नाही काही एक्स्ट्रा? नाही ती मागच आवरेल आता मागं.
ती आवरे ती वरची वर आवरीत राहतो आपण, फक्त हीच जरा.
हम्म. काय रे परू? झालं आता फक्त झाडून घेऊ. ते तुझं टिकल्याचं पॉकेट आहे.
हे बाहेर नाही ठेवावं लागणार आहे, इथंच ठेवावं लागणार आहे.
कुठं?
इथं मग तेव्हा पावसात खोके वल्ले झाले हो, ते घंटा गाडी जेव्हा येतील तेव्हा टाकून देऊ ना आपण ते.
हा. हम्म.
खोके जर वल्ले झाले ना ते सगळं हे होऊन जाईल.
मम्मी आता चहा ठेवतीये. किती वाजले? चार वाजले आता, सव्वा चार. आम्ही बेडरूम पण आवरली.
दोन वाजता लागलो पार्लर आवरायला.
मांजरांना पोळी देऊ राहिली. मस्त बसले.
त्यांना दात नाही, दात नाही.
कसे बसले पाहिजे दूध आणि ते प्यायला.
हम्म दात नाही त्यांना है ना, दात नाही तुम्हाला चावायला.
दोघांना दोन प्लेटी. एवढी साय साचली, आता तूप बनवावं लागन. हम्म, ते लगेच समजत. बाई काय बाई.
काही काही मांजरं किती नुकसान करीत आहे ना.
आपले कधीच नाही.
आणि कोणाची तर जाती पण नाही ते नुकसान करायला, भांडण आणायला. कोणी म्हणतं का तुमच्या मांजरांनी असं केलं, आमचं सांडवलं, दुधात तोंड घातलं, नाही काहीच नाही, मस्त झोपा ते.
लय दूध गरम नको करू, त्यांना नाही आवडत.
हम्म. जास्त दूध गरम झालं तर खाणारच नाही काळे.
मम्मीचा तिसरा ब्लाऊज चालू आहे आता. एवढं पार्लर आवरलं, बेडरूम आवरली, आम्ही सगळं. मम्मीच तिसरा ब्लाऊज चालू आहे सकाळपासून. अर्जंट आहे हा पण आणि तो पण होता, तर त्याला हुका लावल्या का गं मम्मी? मग मी हुका लावत.
त्याला हुका राहिले, याला राहिले त्या निळ्या ब्लाऊजला, तो नेव्ही ब्ल्यू शिवला ना त्याला पण आहे बाकी.
हम्म. हा ना, हुका लावून ठेवला आणि उद्या ते येणार घ्यायला हा ब्लाऊज.
निवांत लाव, काही नाही एवढी घाई. शिवून ठेवला ना मेन म्हणजे हुका लावायला नाही वेळ लागत.
हम्म. हा.
मी बसले तरी मी लावीन, तू बसली तर तू लावत असं.
आता आहे ना साडेसहा वाजले आणि मम्मीने इकडं अशी भेळ खाती. मम्मीने वल्ली भेळ केली घरीच.
वल्ली भेळ
दादाला किती केव्हाच सांगितलं पाणीपुरी आण, वल्ली भेळ आण, तर अजूनही ना त्याचं काम चालू वाटतं सेंटरला. मला आहे ना एवढी भूक लागली ना केव्हाची, पण मला पाणीपुरीच खायची आहे. तर सुकी पाणीपुरी सांगितली मी मम्मीला, वल्ली भेळ खायची आहे, पण मम्मीने आता बनवली वल्ली भेळ.
मी घरीच बनवली वल्ली भेळ.
आता काय खाईन मम्मी, जात तुझी आम्ही खाऊ. <laughs> तर आता दादू येतोय घेऊन. सकाळी पेला होता ना,
पाच वाजता.
तिकडं होता असून त्या सरांची इथं चहा.
त्या पोत्याखाली कॅरीबॅग ती चांगली आहे का ग?
हा हा, लई गार होतं ते फ्रीजमधलं टमाटर. पाणीपुरी ते खाल्लेलं एवढी भूक पण नाही राहणार आपल्याला.
हम्म, त्याच्यामुळेच म्हणलं.
नाही म्हणा.
लय पडला तो. मग मकर मसाला टाकी ती.
सोयाबीन पण आहे.
नको सोयाबीन नको टाकू. मसुराचे अख्खं सगट मसूर आहे आणि तोच टाक, छान लागेल.
मागच्या शेंगदाणे राहिले होते वाटतं टाकायचे. तांदूळ किती घेतले का पाणी तसं टाकायला?
ते बघ तिथे थोडंच टाकले ना.
डाळ एका कढईत टाकू का?
कढीपत्ता आणू का?
आण ना. भात लय थोडा नाही होणार.
नाही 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 म्हणा.
मी ना आता तूप बनवणार आहे. ते साय साचली होती, लक्षात नव्हतं राहिलं, पण आता साईवरतीच काढून ठेवलेली तेव्हा लक्षात आलं. इतक्यात साचते मम्मी एवढी साय आपली.
तरी काढती नाही एवढी आपण नाही का कधी तर.
इतक्यात साच.
हम्म.
ते एवढं गार राहतं, ते लवकर निघत नाही बरं का याच्यातून. हे केव्हाच्या वरती काढलेलं आहे आपण.
हम्म. आम्ही फक्त तूप करतो, खाती नाही. तूप नाही आवडत त्यांना खायला. दीदी हम्म मला वाटलं.
काय वाटलं?
ऐक नाही, हां घे ना इकडे व्यवस्थित दीदी. त्या औषधाने लय भूक लागत आहे तिथे, एकच चमचा घेईल तरी.
लोणी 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 ते पातेलं नागाने भरवलं का एक मग तुला असं वाटतं आहे ना?
हा ना. भेटून आता काला पाणीपुरी घेऊन मम्मी तो. किती वाजले आता? सात वाजले.
काळ्याचं काय म्हणणं आहे?
साडेपाचला फोन करेल तर ते समोसा आणले, मला वाटलंच होतं. हे वल्ली धुवायला घे, हे घे ना कशा की याला काहीतरी घे.
मी कुठे गेलो रे दादू?
दार लावलं होतं वाटतं.
नाही डासन मला कोण आलं तर घेऊन आजी?
हां, कांदा होता पाय नाही आहे का? नसेल दिलं.